आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
झटपट प्रसिद्धी मिळवण्यासाठी स्टंट केले जातात. कधी रील तर कधी शोबाजी करून प्रसिद्धी मिळवली जाते. या स्टंटबाजीत आता आमदारही मागे राहिले नाहीत. चक्क आमदाराने स्टंट केल्यानं सगळीकडे चर्चा रंगली आहे. याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे, तर आमदाराचीही चर्चा रंगली आहे. गोंदिया भंडारा लोकसभेचे खासदार प्रशांत पडोळे यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला चर्चेत आलाय. ते स्टंटबाजी करताना या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता भाजपचे तिरोडा गोरेगाव विधानसभेचे आमदार विजय रहांगडाले यांचा देखील एक स्टंटबाजीचा व्हिडिओ समोर आला आहे. गेल्या काही दिवसांपासून गोंदिया जिल्ह्यामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली असून जनजीवन विस्कळीत झालंय. हजार हेक्टर शेतजमीन पाण्याखाली आल्याने शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं आहे, तर अनेकांच्या घरातील जीवनोपयोगी साहित्य पुरात वाहून गेले. याच नुकसानीची पाहणी करायला गेलेले खासदार प्रशांत पडोळे यांनी कारच्या बोनटवर बसून स्टंटबाजी केली होती. हे प्रकरण ताजे असतानाच तिरोडा गोरेगाव विधानसभेचे भाजप आमदार विजय रहांगडाले यांनी चक्क ट्रॅक्टरवर बसून व्हिडिओ बनवला आहे. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होताना दिसतोय. तर लोकप्रतिनिधी नुकसानग्रस्त नागरिकांना सांत्वन देण्याकरिता जातात की त्यांची थट्टा करायला जातात, असा प्रश्न सोशल मीडियावर विचारला जातोय.
आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.